नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील वावी गावात आईसोबत रस्त्याने पायी जाणाऱ्या मुलीचं अपहरण झाल्याची घटना घडली होती. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून मीडिया आणि सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आणि मुलीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सिन्नर तालुक्यात एका मुलीचे अपहरण झाल्याची घटना समोर आली. या घटनेबाबत वावी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पत्नी नांदायला येत नाही म्हणून तिच्या पतीने मित्रांसोबत अपहरण केल्याची माहिती मिळते आहे. काही दिवसांपूर्वी अपहरण झालेल्या मुलीने वैभव पवार या मुलासोबत प्रेम विवाह केला होता. मात्र काही दिवसानंतर दोघांचं भांडण झालं आणि मुलगी आपल्या आईच्या घरी निघून आली. आई मुलीला परत नवऱ्याकडे जाण्यास आईचा विरोध होता आणि त्याचाच राग मनात धरून जावयाने आपल्या मित्रांच्या मदतीने स्वतःच्या पत्नीचं अपहरण करून बळजबरी गाडी टाकून शिर्डीला घेऊन गेला. मात्र पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवत संशयित पतीला ताब्यात घेतलेला आहे. तर फरार असलेले त्याचे साथीदारांचा शोध पोलीस घेत आहेत आणि याबाबत अधिक माहिती पोलीस उपअधीक्षक सचिन नवले यांनी दिली आहे.
काल नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर गावाजवळचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता, ज्यामध्ये एका महिलेला काही जण एका वाहनामध्ये किडनॅप करून घेऊन जात असताना चं चित्रण त्या ठिकाणी दिसत होतं. तर त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी अधिक तपास केला असता असे निष्पन्न झालेला होते की सदर महिला नामे कल्याणी वैभव पवार ही 19 वर्षाची आहे आणि ही महिला तिच्या पतीसोबत काही मतभेद असल्यामुळे, वाद असल्यामुळे तिच्या माहेरी राहत होती आणि या महिलेचा जो पती आहे वैभव अण्णासाहेब पवार, वय 23, ती नांदायला येत नाही म्हणून त्यांनी त्याच्या मित्रांच्या मदतीने जबरदस्तीने तिला नांदायला घेऊन जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तिचं अपहरण करून तिला त्या गाडीत टाकून शिर्डी येथे तो त्या महिलेला घेऊन गेलेला होता. त्या महिलेचे आईचे आम्ही त्या ठिकाणी फिर्याद दाखल केलेली आहे आणि हा जो त्या महिलेचा पती होता वैभव पवार आणि त्याचे 3 मित्र यांच्याविरुद्ध वावी पोलीस स्टेशन येथे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, ज्यामध्ये आपण भारतीय न्याय संहितेचे कलम 127(2), 115(2), 140(3) प्रमाणे अपहरण केल्याचा गुन्हा दाखल केलेला होता आणि या गुन्हा दाखल केल्याच्या नंतर आपण सदर आरोपींना अटक पण केलेली आहे आणि आरोपींना माननीय न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी त्या ठिकाणी बजावलेली आहे. वावी पोलीस स्टेशनचे PSI Kothawale हे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. त्यामध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई या ठिकाणी पोलिसांनी करण्याची तरतूद ठेवलेली आहे.
अपहरणानंतर पोलिसांनी वेगानं तपासाची चक्र फिरवत अपहृत पत्नीची शिर्डी बस स्थानक परिसरातून सुटका केली, तर पतीला अटक करून कोर्टात हजर केलं असता कोर्टाने 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. वैभव पवार याच्या मित्रांचा शोध पोलीस घेत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.